नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं यावर्षीची परीक्षा घे घेतलेली होती, जसे की पी सी एम असेल किंवा पी सी बी परीक्षा, या दोन्ही परीक्षांचे रिझल्ट सोळा तारखेला सायंकाळी जाहीर करण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भामध्ये ज्या विद्यार्थ्यांना यावर्षी महाराष्ट्रामध्ये फार्मसीला प्रवेश घ्यायचा असेल किंवा इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा असेल, तर त्या संदर्भामध्ये विचारणा जी आहे आता सुरू झालेली आहे. अनेक विद्यार्थी काल आणि आज आपल्या ऑफिसला येऊन व्हिजिट करून गेलेले आहेत, परंतु असे अनेक विद्यार्थी असू शकतात की ज्यांना कमी मार्क्स आलेले आहेत, मग त्यांना काही पर्याय उपलब्ध आहेत का, किंवा इंजिनिअरिंगमध्ये चांगल्या ठिकाणी ॲडमिशन मिळायला काय काय प्रोसेस आपण केली पाहिजे, अशा दोन्ही गोष्टींचा उहापोह आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि पहिल्यांदा यूट्यूब चॅनल बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीने घेण्यात आलेली पी सी बी आणि पी सी एम परीक्षा. पी सी बी ज्या विद्यार्थ्यांनी दिलेली होती तर त्या पी सी बीच्या माध्यमातून बी फार्मसी म्हणजे फोर इयर डिग्री कोर्स, त्यानंतर फार्म डी हा एक ॲडिशनल सिक्स इयरचा कोर्स आपल्याला उपलब्ध असतो. परंतु फार्म डीला फारसं कुणी महाराष्ट्रामध्ये जात नाही, बी फार्मसीला मुलं जातात, कारण जर नीटला मार्क्स कमी आहेत, इकडं सी ई टी दिलेली नाही पी सी एमची, तर मग बी फार्मसीचा पर्याय निवडणारे बरेच विद्यार्थी असतात. तर बी फार्मसीसाठी रजिस्ट्रेशन प्रक्रिया अजून सुरू झालेली नाही आहे, परंतु लवकरच महा सी ई टी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर या संदर्भातली रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होईल. त्या संदर्भातले जेव्हा अपडेट्स येतील ते आपल्यापर्यंत आमच्या माध्यमातून आम्ही पोहोचू. त्यानंतर वळूया आपण इंजिनिअरिंगच्या संदर्भाने. इंजिनिअरिंगसाठी सुद्धा सेम क्रायटेरिया आहे, त्याची अजून रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली नाही आहे. त्याची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झाल्यानंतर ती पण आपल्यापर्यंत पोहोचवली जाईल. आता मुळामध्ये ॲडमिशन प्रोसेस होती कशी हे पहिले समजून घ्या. मूलतः फार्मसी असो की इंजिनिअरिंग, दोन्हीसाठी सगळ्यात पहिले प्र प्रक्रिया असते ती म्हणजे ऑफिशियल पोर्टलवर विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन करणं, आवश्यक ते सगळे त्याचे जे काय पर्सनल डिटेल्स आहे, अकॅडमिक डिटेल्स आहे ते भरणं, त्यासाठी बाकीचे जे काय सपोर्टिंग डॉक्युमेंट्स आहेत ते सगळे अपलोड करणं आणि ज्या मुलांनी सी ई टी परीक्षा दिलेली आहे त्यांना वेगळी फीस भरावी लागत नाही. जेई दिलेली असेल तर जेईचाही ॲडिशनल स्कोअर इंजिनिअरिंगच्या मुलांना रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये ॲड करता येतो. ही झाली रजिस्ट्रेशनची प्रक्रिया. रजिस्ट्रेशन प्रक्रिया झाल्यानंतर फार्मसी असो की इंजिनिअरिंग दोन्हीसाठी रज व्हेरिफिकेशन प्रक्रिया कंपल्सरी आहे. म्हणजे काय करावं लागतं, आपल्या नियरेस्ट लोकेशनला आपल्याला फिजिकल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रक्रियेसाठी जाता येतं. कोविड काळामध्ये ऑनलाईन व्हेरिफिकेशनसुद्धा प्रक्रिया उपलब्ध होती, परंतु नॉर्मली आपण ऑफलाईन प्रक्रिया घेतली पाहिजे, प्रत्यक्ष जाऊन व्हेरिफिकेशन केलं पाहिजे. कारण ऑनलाईन प्रक्रियेमध्ये जर एखादा डॉक्युमेंट तुमचा प्रॉपरली अपलोड झाला नाही त्यामध्ये त्रुटी आली आणि त्याचा रिमार्क तुम्हाला लॉग इन करून चेक करायचं तुमच्याकडून मिस झालं तर बऱ्याचदा तुम्हाला पुढे अडचणी येऊ शकतात. म्हणून रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करून संबंधित जवळचं नियरेस्ट व्हेरिफिकेशन सेंटरला, ए आर सी सेंटरला जाऊन आपल्याला व्हेरिफिकेशन करणं कंपल्सरी आहे. ही आहे प्रक्रियेची दुसरी स्टेप. त्यानंतर तिसरी स्टेप आहे की जेव्हा तुमचं रजिस्ट्रेशन प्रक्रिया झाली, व्हेरिफिकेशन प्रक्रिया पूर्ण झाली, त्यानंतर merit list C E T सेलकडनं publish होईल. फार्मसीसाठी वेगळी असेल, इंजिनिअरिंगसाठी वेगळी असेल. ज्या ज्या मुलांनी ज्या ज्या स्ट्रीममध्ये अप्लाय केलं त्या मेरिट लिस्टमध्ये त्या त्या विद्यार्थ्याचं नाव येईल. रजिस्ट्रेशन, व्हेरिफिकेशन, मेरिट लिस्ट या तीन स्टेप पूर्ण झाल्यानंतर मग कॅप राऊंडचं शेड्यूल येईल. CAP round one, CAP round two, CAP round three. Normally मागच्या दोन वर्षामध्ये तीन राऊंड होत आहेत. पहिला राऊंड, दुसरं राऊंड आणि तिसरं राऊंड. त्यानंतर स्पॉट राऊंडचा एक म्हणजे सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेससाठी एक राऊंड होत होता. तो मागच्या वर्षी स्पॉट राऊंड व्हॅकन्सी पोझिशननुसार फार्मसी आणि इंजिनिअरिंगला झालेला होता. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅटेगरी बेनिफिट मिळण्यासाठी राऊंडमधून ॲडमिशन मिळणं अतिशय महत्त्वाचं असतं. आता यानंतरची जी प्रक्रिया असते ती असते कॅप राऊंडची चॉईस फिलिंग करण्याची, प्रेफरन्स फॉर्म निवड भरण्याची. तर या संदर्भामध्ये पहिल्या राऊंडसाठी आपल्याला प्रेफरन्स फॉर्म भरावे लागतात. त्यानंतर तुम्हाला जर अलॉटमेंट मिळाली, कॉलेज तुम्हाला पसंत पडलेलं असेल तर तुम्ही जाऊन ॲटो म्हणजे फ्रीज करून तुम्हाला ॲडमिशनला जाता येतं आणि मग ते कॉलेज तुमचं फायनल राहील. जर तुम्हाला मिळालेलं कॉलेज पसंत नाही आहे तर तुम्ही फ्री एक्झिट घेऊ शकता. पण हे हातात ठेवून जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर तुम्हाला बेटरमेंटचं एक ऑप्शन असतं. त्यामध्ये वन थाउजंड रुपीज पे करून हे कॉलेज हाताशी ठेवून तुम्ही सेकंड राऊंडला, थर्ड राऊंडलासुद्धा पुढे जाऊ शकता. फक्त एक काळजी सगळ्या विद्यार्थ्यांनी जरूर घ्यावी. फार्मसी आणि इंजिनिअरिंगच्या चॉईस फिलिंगमध्ये पहिलं जे ऑप्शन असतं ते जर तुम्हाला अलॉटमेंट मिळालं किंवा ते अलॉट झालं तर ते घेणं तुम्हाला कंपल्सरी होऊन जातं. त्यामुळं ही काळजी नक्की घ्या की आपण पहिला जो प्रेफरन्स भरतोय तो तोच असावा जो आपल्याला पाहिजे किंवा तो आपल्याला मिळाला तर चालतो. असं नाही की उगाच कुठलं तरी रॅन्डम कॉलेज टाकलं आणि मग ते मिळाल्यानंतर आपल्याला ते नको होऊन जातं. बऱ्याचदा बऱ्याचशा कॉलेजकडनं या दरम्यानच्या काळामध्ये रजिस्ट्रेशनची सुविधा ही उपलब्ध करून दिली जाते आणि युजर I D password पण कॉलेजकडेच असतो आणि चॉईस फिलिंग पण कॉलेज करतं. बऱ्याचदा ते त्यांचंच कॉलेज सुरुवातीला टाकून घेतात आणि मग ते कॉलेज मिळाल्यानंतर पहिलंच ऑप्शन असेल आणि ते जर मिळालं तर मग मात्र त्या ठिकाणी विद्यार्थ्याची अडचण होते. त्याला जर वाटलं की अजून नवीन लोकेशनला, नवीन कॉलेजला जायचं तर तो जाऊ शकत नाही. त्याला एकतर ते कॉलेजच घ्यावं लागतं, अदरवाईज त्याचं वर्ष वाया जातं. त्यामुळं पहिलं ऑप्शन टाकताना काळजी घ्या, कारण ते ॲटो फ्रीज होतं, म्हणजे ते घेणं तुम्हाला कंपल्शन होऊन जातं. आता हे झालं सगळं प्रोसेसमध्ये ज्याला जाऊन ॲडमिशन घ्यायचे त्यांच्या बाबतीत.
अर्थात रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही कंपल्सरी आहे सगळ्यांसाठी, परंतु असा एक वर्ग आहे की ज्यांना सी ई टी दिलेली आहे परंतु स्कोअर कमी आलेला आहे, परंतु त्यांना स्पेसिफिक ब्रांच घ्यायची आहे, जसं की कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग किंवा कम्प्युटर सायन्स ज्याला म्हणूया, ए I D S आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स डेटा सायन्स किंवा अजून एखादी दुसरी ब्रांच. या ब्रांचला जर आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असेल, मग ते पुणे शहरात असेल किंवा संभाजीनगर शहरामध्ये असेल, नाशिक शहरात असेल, तर अशा वेळेस मेरिटवर आपल्याला ॲडमिशन मिळण्याची शक्यता जर कमी असेल तर मग मात्र आपल्याला काही अंशी डोनेशन पार्ट देऊन आपल्याला ते ॲडमिशन घेता येतं. सो या संदर्भामध्ये आपल्याला कुणालाही आमची हेल्प हवी असल्यास पुण्याचे अतिशय चांगले नामांकित कॉलेज आमच्याकडे उपलब्ध असतील. महाराष्ट्रामध्ये जे चांगले शहर आहेत की जिथं इंजिनिअरिंगचं चांगलं वातावरण आहे, त्यापैकी एक म्हणजे पुणे शहर आहे आणि पुणे शहरातले अनेक कॉलेज आपल्याकडं मॅनेजमेंट कोट्याचे ॲडमिशन्स आपण त्या ठिकाणी करू शकतो. तुमच्यापैकी कुणालाही रिक्वायरमेंट असेल नक्की व्हिजिट करा. याशिवाय छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा चांगले कॉलेजेस आहेत, तिथंसुद्धा तुम्हाला मॅनेजमेंट कोट्यात कम्प्युटर सायन्स किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स डेटा सायन्स या ब्रांच हव्या असतील तर निश्चितपणे तुम्ही आमच्याशी एकदा भेटा, निश्चितपणे तुम्हाला मी या संदर्भात मदत करू शकतो. सो महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं इंजिनिअरिंगची जे काय प्रक्रिया सुरू होणार आहे त्याला साधारण अजून एक आठवडाभराचा अवधी लागेल, कारण नुकताच रिझल्ट पब्लिश झालेला आहे, लवकरच त्याचं नोटिफिकेशन येईल आणि रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी आहे ते सुरू होईल. एकदा रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झाली तर त्यात पूर्णतः शेड्यूल येतं आणि शेड्यूलनुसार पूर्ण शेड्यूल रन होतं. फक्त फार्मसीच्या बाबतीमध्ये थोडंसं असं आहे की बरेचसे मुलं जे ज्यांना नीटला जायचं आहे, म्हणजे नीट थ्रू ॲडमिशन घ्यायचं आहे, मग B M S, B D S, B H M एसला तेही फार्मसीला अप्लाय करतात. आणि मग इकडं बऱ्याचदा असं असतं की फार्मसी हा त्यांचा फर्स्ट प्रायोरिटी नसते, मेडिकलला जर नाही झाला तर फार्मसीला जायचं असं बऱ्याचदा असतं. त्यामुळे बऱ्याचदा फार्मसीचे राऊंड हे एक्सटेंड होत जातात, परंतु इंजिनिअरिंगचं तसं नाही आहे. इंजिनिअरिंगमध्ये मुलांना एकदा ॲडमिशन मिळालं की मुलं फार फार तर बेटरमेंट करतात आणि पुढचं चांगलं ऑप्शन कसं मिळेल त्यासाठी प्रयत्न करतात. सो एक व्यवस्थित ही प्रक्रिया तुम्हाला मी सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. या इंजिनिअरिंगच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये किंवा फार्मसीच्या काउन्सिलिंग प्रोसेसच्या संदर्भानं आपल्यापैकी कुणालाही आमची मदत घ्यायची असल्यास आमच्या छत्रपती संभाजीनगर ऑफिसला नक्की व्हिजिट करा. ऑफिसचा ॲड्रेस, डिटेल ॲड्रेस आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल, परंतु आपल्याकडं आमचा ॲड्रेस उपलब्ध होत नसेल किंवा आपल्याकडं नसेल तर एक मोबाईल नंबर शेअर करतो, त्यावर फक्त व्हॉट्सअपला हाय पाठवा, आपल्याला ॲटो रिप्लाय येईल. ॲटो रिप्लायमध्ये तुम्हाला ऑफिसचा ॲड्रेस, गुगल मॅपची लिंक आणि मोबाईल नंबर अशा तिन्ही गोष्टी उपलब्ध होतील. So number please note down करा, चौऱ्याण्णव एक्क्याऐंशी बारा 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 nine four eight one one two one two one two या नंबरला हाय पाठवा, आपल्याला ऑफिसचा ॲड्रेस पाठवला जाईल. एक अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिली मी, आपल्याला आवडल्यास लाईक करा, गरजू मुलांना हा व्हिडिओ शेअर करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.